हाय, हॅलो आणि नमस्ते. कसे आहात मंडळी? मी प्रज्ञा, Pradnyachya Najretun या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज आहे होळी. तुम्हा सगळ्यांना होळीच्या खूप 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 शुभेच्छा. हा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा जावो.
इकडे मी सकाळी सडा घालून घेतला होता, कारण मला शेण मिळालं होतं, नंदामामींनी शेण दिलं होतं. मग म्हटलं चला सडा घालून घेऊ, कारण सण असला की सडा घातला की खूप छान वाटतं. मग मी छान फ्रेश ब्रेश झाले आणि स्वयंपाकाला लागले. आज मला पुरणपोळी करायची होती. पहिल्यांदाच मी एकटी पुरणपोळी करणार होते. म्हणजे याच्या आधी एकदा केली होती मम्मी असताना, पण त्यावेळेला काही एवढं वाटलं नव्हतं. ह्यावेळेला मला साडी घालून मस्तपैकी तयार होऊन, असं सणामध्ये कसं बायका खूप छान तयार होऊन पुरणपोळीचा स्वयंपाक करतात ना, तसं करायचं होतं. मग मी पण साडी घातली होती, छान मस्तपैकी पुरणपोळीचा स्वयंपाक करायला घेतला. सगळी तयारी करून घेतली होती. भज्यांचं पीठ तयार करून ठेवलं होतं, राईस झाला होता, सार झाला होता. म्हटलं आता पहिला पोळ्या लाटून घेऊ आणि मग भजे आणि कुरडया करू. इकडे बघा माझी पोळी कशी टमटमीत फुगली होती. मला खूप छान वाटत होतं आणि मला खूप मजासुद्धा येत होती करायला. मग इकडे मी पूजेचं ताट तयार केलं, खाली गेलो, सादित्याला विरांशला सुद्धा तयार केलं होतं. इकडे आम्ही सगळ्यांनी पूजा करून घेतली. स्नेहल दिदींनी पूजा केली, मग नंदा मामींनी पूजा केली. हे दोघं जण बघा कसे बघतायत, त्यांना खूप छान वाटत होतं. मुलांना आपले सण कळाले पाहिजे. मराठी संस्कृतीमध्ये खूप छान सण सेलिब्रेट केले जातात, जसं इतर भागांमध्ये नाही केले जात, इतर राज्यांमध्ये नाही केले जात, तेवढे महाराष्ट्रामध्ये खूप छान सण सेलिब्रेट केले जातात आणि मला हीच गोष्ट खूप आवडते. मग इकडे आमची होळी पेटली बरं का. नारायणदादांनी पूजा केली आणि होळी पेटवली आणि पहिल्यांदाच सागर आमचे टायमिंगमध्ये आले होते होळी पेटवण्यासाठी. मला खूप छान वाटत होतं. ते सुद्धा जॉईन झाले, त्यांनी सुद्धा नारायणदादांना होळी पेटवायला मदत केली. आमची इकडे होळी पेटली. आम्ही काही मंत्रबिंत्र म्हणायचे होते, काही पूजा म्हणायच्या होत्या, ते म्हणून घेतल्या आणि मग सगळ्यांनी अशी प्रदक्षिणा घेतल्या लोट्यामध्ये पाणी घेऊन. तुमच्याकडे ही गोष्ट होते का ते मला नक्कीच सांगा. मग आम्ही ठरवलं की आता मंदिराजवळ जी मोठी होळी पेटते तिथं जाऊ दर्शन घ्यायला. मग आम्ही इकडे आलो. हे खास फक्त होळीसाठी बनवतात हा राऊंड आणि इथे होळी पेटवली जाते खूप मोठी. आणि मग इकडे आलो आम्ही, नैवेद्य तेन ठेवले, दर्शन घेतलं. इथे आमचे सगळे मंदिर्स आहेत, मी एक दिवस तुम्हाला नक्कीच दाखवेन. मग आम्ही म्हसोबाच्या मंदिरात आलो, तिकडे दर्शन घेतलं, थोडा वेळ बसलो. म्हटलं आता घरी निघू. घरी निघायला निघालो तर या सगळ्यांना गार्डनमध्ये जायचं होतं. मग यांना थोडा वेळ गार्डनमध्ये घेऊन गेलो. हिला झोका खेळायला खूप छान वाटत होतं. आणि आज माझी परी कशी दिसते सांगा. घरी आलो. हा माझा पुरणपोळीचा स्वयंपाक होता. आम्ही सगळ्यांनी जेवण केलं, म्हणजे मी आजींना ताट करून दिलं, सादित्याला विरांशला खाऊ घातलं आणि मी सुद्धा जेवण केलं. आज खूप थकले होते. असा घालवला होता आजचा आमचा दिवस.